नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेतकरी डिजिटल कृषी मिशन योजनेसंदर्भात शेतकऱ्यांसाठी 7 नवीन योजना, शेतकऱ्यांना मिळणार मोठा लाभ, त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी 7 मोठ्या घोषणा केल्या आहेत. या 7 मोठ्या निर्णयावर सरकार 14,235 कोटी रुपये खर्च करणार आहे. तर डिजिटल कृषी मिशनला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. यासाठी केंद्र सरकारकडून 2,817 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि राहणीमान उंचावण्यासाठी केंद्र सरकारने काही योजनांचा आज घोषणा केली आहे. त्या डिजिटल कृषी मिशन आणि पीक विज्ञान योजनाचाही समावेश आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान आणि उपजीविका सुधारण्यासाठी 7 प्रमुख योजना. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी, त्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी एकूण 14,235.30 कोटी रुपये खर्चाच्या 7 योजनांना मंजुरी दिली. तर पहिली योजना आहे डिजिटल कृषी अभियान. डिजिटल कृषी पायाभूत सुविधांच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करेल. या अभियानाचा एकूण खर्च 2.817 कोटी रुपये आहे. या दोन आधारभूत स्तंभ आहे. एक ॲग्रोस्टॉक शेतकऱ्याची नोंदणी कार्यालय, दुसरा आहे गाव भूमी अभिलेख नोंदणी कार्यालय, तिसरा आहे पीक पेरणी नोंदणी कार्यालय, त्यानंतर आहे कृषी निर्णय समर्थन प्रणाली. त्यात भौगोलिक डेटा, दुष्काळ पूर निरीक्षण, हवामान आणि उपग्रह डेटा, भूजल जल उपलब्ध डेटा, पीक उत्पादन आणि विम्यासाठी प्रतिमानिकीकरण. अभियानात खालील गोष्टीची तरतूद: माती प्रोफाईल, डिजिटल पीक अंदाज, डिजिटल उत्पन्न प्रतिमानिकीकरण, पीक अर्जासाठी संपर्क व्यवस्था, AI आणि बिग डेटा सारखे आधुनिक तंत्रज्ञान, खरेदीदाराशी संपर्क व्यवस्था, मोबाईल फोनवरून अद्ययावत माहिती. तर दुसरी योजना आहे अन्न आणि पोषण सुरक्षिततेसाठी पीक विज्ञान. एकूण 3,979 कोटी रुपये इतका खर्च. हा उपक्रम शेतकऱ्यांना हवामानातील बदलाला अनुकूल बनवेल आणि 2047 पर्यंत अन्न सुरक्षा प्रदान करेल. त्याचे 6 स्तंभ पुढील प्रमाणे आहे. संशोधन आणि शिक्षण, वनस्पती अनुवांशिक संशोधन व्यवस्थापन, अन्न आणि चारा पिकासाठी अनुवांशिक सुधारणा, कडधान्य आणि तेलबिया पिकातील सुधारणा, व्यावसायिक पिकातील सुधारणा, कीटक सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादीवर संशोधन, कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक शास्त्रांचे बळकटीकरण. एकूण 2,291 कोटी रुपये खर्चासह हा उपक्रम कृषी विद्यार्थी आणि संशोधकांना सध्याच्या आव्हानासाठी तयार करेल आणि त्यात पुढील गोष्टींचा समावेश आहे. भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत कृषी संशोधन आणि शिक्षणाचे अनुकूलीकरण, नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, digital DPI, AI, big data, remote इत्यादी, नैसर्गिक शेती आणि हवामान अनुकूलतेची समावेश, शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादन. एकूण 1,602 कोटी रुपये खर्चासह पशुधन आणि दूध व्यवसायातून शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्याचे या निर्णयाचे उद्दिष्ट आहे. त्यात खालील गोष्टीचा समावेश आहे. पशु आरोग्य व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण, दूध उत्पादन आणि तंत्रज्ञान विकास, पशु अनुवांशिकी संशोधन व्यवस्थापन, उत्पादन आणि सुधारणा, प्राण्याचे पोषण आणि लहान रवंथ निर्मिती आणि विकास, फल उत्पादनाचा शाश्वत विकास. 1,129.30 कोटी रुपयाचा एकूण खर्चासह या उपाययोजनेचे उद्दिष्ट बागायती पिकामधून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे हा आहे. त्यात खालील गोष्टीचा समावेश आहे. उष्णकटिबंधीय, उप उष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण बागायती पिके, फूळ, कंद, कंदकृती आणि शुष्क पिके, भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके, कृषी रोपण, मसाले, औषधी आणि सुसंगती वनस्पती. सहावं आहे कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण. कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण 1202 कोटी रुपये खर्चासह कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण. 7 नंबरवरती आहे नैसर्गिक संशोधन व्यवस्थापन. ही योजना 1115 कोटी रुपये खर्चासह नैसर्गिक संशोधन व्यवस्थापन करणे. तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपला विषय 24 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.